मौनी अमावस्येचा आजचा दिवस अतिशय पवित्र दिवस. पौष महिन्यामधील कृष्ण पक्षातील अमावस्येला मौनी अमावस्या म्हणण्यात येते. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. सूर्यतत्व, अग्नितत्व याच्याशी संबंधित असलेले हे चक्र. आज्ञाचक्रामधनं सूर्यनारायणांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. मौनी अमावस्येला स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य देण्यात येते. त्याद्वारे या ब्रह्मांडातील मोठी शक्ती त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. सूर्यनारायणांद्वारे ही सगळी सजीव निर्जीव सृष्टी सर्व आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगभूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत, ज्याद्वारे आपली ह्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे खूप खूप आभार. बीजाक्षर रमद्वारे रम रम रम. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. श्री महालक्ष्मींचेच सुंदर असे स्वरूप म्हणजे मा दुर्गा देवी यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. वाघावर स्वार झालेली ही देवी सगळी आयुधे जिने धारण केलेली आहेत, सगळ्या वाईट शक्तींचा नाश करणारी मा दुर्गा देवी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रत्येक क्षणाला देवी दुर्गांचे खूप खूप आभार. देवी दुर्गांचे आशीर्वाद भरभरून आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र पृथ्वी तत्वरूपी आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पवित्र नद्या गंगा, सरस्वती, यमुना यांचा संगम म्हणजे प्रयाग येथील. कल्पना करायची, या जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. या नद्यांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम चंद्रतत्व, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. नको असले पदार्थ शरीराच्या बाहेर फेकल्या जात आहेत. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, पवित्र नद्यांचे. वमद्वारे. वम वम.
वम. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. मूळ आधार असलेले चक्र, शरीरातले पहिले महत्त्वाचे चक्र, आधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम पृथ्वी तत्वाद्वारे आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला या धरणी मातेचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातू जो आपल्या शरीरामध्ये आहे, ज्याला बळकटी मिळत आहे, या वैश्विक शक्तीद्वारे प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम लम लम. एक कृतज्ञतेची भावना या धरणी मातेबद्दल, जिचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. आपल्या सगळ्यांना ती तिच्यामध्ये सामावून घेत आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी मातेचे खूप खूप आभार. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला ऊर्जा मिळत आहे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे मनापासून खूप खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या.
सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी हिरव्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवलिंगाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप महाबली हनुमानजी, ज्यांनी रामायणामध्ये अवतार घेतला, ज्यांना अमरत्व मिळालेले आहे, सूक्ष्म स्वरूपामध्ये, वायूच्या स्वरूपामध्ये ते आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. हनुमानजींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत, इथल्या प्रत्येक सक्षम स्नायूमार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायुतत्वाचे, महाबली हनुमानजींचे खूप खूप आभार. बीजाक्षर यम द्वारे यम यम यम. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप खूप आभार मानायचे. शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती, त्यांची विविध रूपे आपल्या आज्ञाचक्रामधनं तुळशीचे सुंदर असे झाड बघण्याचा प्रयत्न करा. देवी पार्वतींचे सुंदर असे स्वरूप महालक्ष्मींचे सूक्ष्म स्वरूप तुळसी वृंदावन, तुलसी ह्या संजीवनी वनस्पतीचे खूप आभार मानायचे. डोकं टेकवून तुलसी मातेला मनापासून नमस्कार. तुलसी मातेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. श्री तुलसी देवी नमो नमः. संजीवनी तत्व असलेली तुलसी देवी, तिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. त्याचबरोबर बेलाची पाने, त्याच्यामध्ये असलेले शिवतत्व, बेलपत्र आपण शिवलिंगाला अर्पण केलेले आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे आभार मानायचे. अनाहत चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दुसऱ्यांविषयी फक्त चांगले भाव, चांगले विचार, चांगले वागणे, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. ही भावना आपली दृढ झालेली आहे. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपल्याद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. एकही क्षण वाया न घालवता विचारपूर्वक आपण प्रत्येक कर्म करत आहोत. त्यामधीलच एक पवित्र कर्म म्हणजे विविध पुण्यकर्म ज्याच्यामध्ये आहे सूर्यनारायणांना अर्घ्य देणे, तुलसी मातेला प्रदक्षिणा घालणे, पूजा अर्चना करणे, विविध वस्तूंचे दान करणे. आजच्या दिवशी तीळ, अन्न, वस्त्र हे आपण दान करत आहोत. साक्षात आपल्या पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. असे मानण्यात येते की आजच्या दिवशी आपली सगळी पितरं आज खाली येतात आणि जे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आकाश तत्वरूपी आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम पितृदेवाय नमः. प्रत्येक क्षणाला पितृदेवांचे आभार मानायचे. बीजाक्षर हम द्वारे हम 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 चांगल्या कर्माद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. पितरांच्या नावाने आज संध्याकाळी दक्षिण दिशेला आपण दिवा लावत आहोत. प्रत्येक क्षणाला पितरांचे आभार मानायचे. त्यांच्या नावाने आज भरभरून आपण दान करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या पितरांचे आभार मानायचे. ओम पितृदेवाय नमः. ओम पितृदेवाय नमः. आज्ञाचक्रामधनं आपल्या माकड हाडाला बघण्याचा प्रयत्न करा, जिच्यावर आहेत सातही चक्र जी व्यवस्थित काम करत आहेत. या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. सक्षम सातही चक्रांद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे.
या आंतरिक शक्तीचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांना दृढता आलेली आहे. दुसऱ्यांविषयी सतत चांगले विचार, त्याद्वारे ह्या ब्रह्मांडातील दैवी शक्ती, वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र, जे पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर, सगळे मास्टर, सगळ्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. वासंती ताईंचे खूप खूप आभार. पितराच्या स्वरूपात असलेले सगळे मास्टर्स वासंती ताई यांचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, कलियुगामधील त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ महाराज, त्यानंतर झालेला अवतार नरसिंह सरस्वती महाराज आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री नरसिंह सरस्वती महाराज नमो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला स्वामी समर्थांचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. ओम निशंक हो, निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हाथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचेती, न सोडी तया जया स्वामी घे हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचेच शंकर महाराज, श्री स्वामी समर्थांचे सूक्ष्म अवतार. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. प्रत्येक क्षणाला शंकर बाबांचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत. साक्षात श्री स्वामी समर्थ त्यांचे गुरु आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा मूळ मंत्र. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आज आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे सगळ्या दिव्य शक्तींचे ओमद्वारे.
शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. वैश्विक शक्तीचे, शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, बीजाक्षर वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्या हातून घडत आहेत. एक पवित्र विचार, चांगले विचार फक्त आपल्या मेंदूमध्ये येत आहेत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, प्रत्येक न्यूरॉनचे ओमद्वारे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे.